धन्यवाद.
अहो वागळे, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे.
हां, काय सर?
अहो, आपल्या मलकापूर शाखेत मुख्य संपादक म्हणून तुमचं प्रमोशन झालंय.
हो. अरे हां.
आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या पगारातही भरघोस वाढ होणार आहे. आणि आपल्या पगारात वाढ होणं हा मध्यमवर्गीयांसाठी आनंदाचा दिवस असतो, नाही का?
हो, पण सर.
काही एक बोलू नका, तुमच्या प्रामाणिकपणाचं बक्षीस आहे हे. वागळे, मलकापूरसाठी तुम्ही कधीही निघू शकता.
सर, मलकापूर स्टाफपैकी कोणाचा नंबर मिळाला तर बरं होईल.
त्याची चिंता करू नका, आपला संजय तुम्हाला सगळी मदत करेल. Sanjay, just look after him.
हो हो हो.
Okay, all the best.
Thank you sir, thank you. हां संजय, कोणाचा नंबर आहे?
अरे मलकापूरला आहे ना, महेश जोशी नावाचा माझा एक मित्र आहे आणि तो तिथला सोशल वर्कर सुद्धा आहे.
हो.
तो तुला लागेल ती मदत करेल. त्याचा पत्ता आणि फोन नंबर तुला मी SMS करतो. आणि हो, त्याला सुद्धा तुझ्याबद्दल सांगून ठेवतो.
Thank you Sanjay, thank you. घरच्या लोकांना ही बातमी ऐकून खूप आनंद होईल.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा. दासबोध आहे, दासबोध. आत्ताच्या पिढीला दासबोध कळतच नाही. काय बावळट कार्टी यात्रे तुम्ही. सदाचार हा थोडसा.
तनू, मनू, चला हात करा पुढे आणि हे घ्या पेढे.
धर. अरे वा वा वा, कसले पेढे! प्रमोशन झालं का काय?
हो आजी, प्रमोशन झालंय माझं. मलकापूरला संपादक म्हणून बदली झाली.
हा हा, पगार वाढला की नाही?
अगं आजी, चिंता करू नकोस, पगारात सुद्धा भरघोस वाढ झालीये.
हा.
आता लवकरात लवकर मलकापूरला निघायला हवं.
तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळालं.
अरे
बरं का, मला लहानपणापासून याच्यावर विश्वास होता की हा मोठा झाल्यावर पत्रकारच होणार.
ते कसं काय?
कसं काय म्हणजे काय, लहानपणी सकाळी उठल्याबरोबर याला वर्तमानपत्र लागायचं.
ते कशाला?
कशाला म्हणजे काय, बसायला.
काय आजी तू पण. हे प्रिया, काय झालं?
हं?
इतकी सिरियस का?
काही नाही दादा, मी आपलं असंच. दादा, आपल्या सगळ्यांनाच मलकापूरला जावं लागेल.
हो का?
अहो, असं काय करताय? तिला विजयला सोडून जावं लागेल ना?
वहिनी.
आदर्श, मला असं वाटतं की मलकापूरला जायच्या आधी आपण विजयच्या घरच्यांची भेट घेतली तर?
हां, फक्त भेट कशाला आजी, जाऊन त्यांच्या मुलाला मागणीच घालतो आणि मलकापूरला त्याला घर जावाई बनवूनच नेतो बघ.
दादा.
<laughs> प्रिया ऐक, पण तू विजयला सांगू नकोस की आम्ही त्याच्या घरी येणार आहोत.
का का? हा
आजी, सरप्राईज देऊया त्याला.
हा. <laughs>
या या, ए दरवाजा खोल. या या साहेब या.
प्रिया.
हा दादा.
हे विजयचं घर आहे?
हो, आमच्या मोठ्या मालकांनी बांधलेला बंगला आहे. बरीच वर्ष झाली बरं का. आमच्या छोट्या मालकांना लहानपणापासूनच इन्स्पेक्टर व्हायचं होतं, पण मोठे मालक एकदम विरुद्ध. <laughs> पण आमचे विजय बाबा थोडंच ऐकतायत. ते राहू द्या, मी तुम्हाला नंतर सांगतो. या या. तुम्हा सगळ्यांना भेटून आमच्या मालकांना खूप आनंद होईल बरं का.
मालक, एका चेकवर सही करायची आहे.
थांब, या कुत्र्यांना घराच्या एकदम बाहेरच हकलवून येतो मी.
मालक, मालक, या प्रिया मॅडम आणि हे त्यांचे मोठे भाऊ.
नमस्कार.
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 आपल्याला भेटायला आलेत.
मिस्टर आदर्श वागळे यांना कोण नाही ओळखत? सत्यमेव जयतेचं वार्ताहर, अत्यंत प्रामाणिक. बोला वागळे साहेब, काय घेणार?
Thanks sir, चहा वगैरे काही नको, आम्ही घेऊनच आलो होतो.
चहाबद्दल नव्हे हो, तुम्ही कॅश घेणार की चेक, मी हे विचारत होतो.
मी समजलो नाही.
न समजण्याचा अभिनय तुम्ही चांगला करताय, काही हरकत नाही, मी समजावतो तुम्हाला. माझ्या एकुलत्या एक मुलाला, विजयला, तुमच्या बहिणीच्या तावडीतून सोडवण्याची किंमत सांगा. संकोच करू नका.
दादा, दादा, आपण निघूया इथून.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज होण्याचा प्रश्नच नाही. अहो, विजयासाठी मोठमोठ्या घराण्यातून स्थळं येत आहेत, त्यामध्ये तुमच्याकडून कोणतंही विघ्न नको म्हणून आता आलाच आहात तर व्यवहार पूर्ण करून जा.
विक्रमराव, येतो आम्ही. विजयला भेटून मगच तुमच्याशी बोलूया.
<laughs> आलात, आत्ता मुद्द्यावर आलात. आता तुम्ही विजयला मध्ये घेणार आणि मला ब्लॅकमेल करणार. तुमच्या मध्यमवर्गीयांच्या तरुण पोरी श्रीमंताच्या मुलांना नादाला लावतात, नंतर पोटाशी राहून त्या.
खबरदार, खबरदार, पुढे एक शब्द पण बोललात. आम्ही शहर सोडायच्या आधी आलो होतो इकडे संबंध जोडायला, पण आता तोडून जातो आणि जाता जाता एकच सांगतो तुम्हाला, याच नव्हे पुढच्या 7 जन्मात तुमचा आणि आमचा संबंध कधी येणार नाही. चला आजी, प्रिया चल चल.
अहो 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 प्रिया मॅडम.
राजे, मला वाटलं होतं आज खूप दिवसांनी बंदुकीचा चाप ओढावा लागतो की काय, हा यांना पळवायला.
हा?
जाऊ दे, चल.
इंग्रजांना हत्याराविना शेपूट घालून पळायला लावला आमच्या पिढीनं. नळकांडीची भीती कुणाला घालतोस? चाप ओढायचाय तुला? चाप कसा ओढायचा मी शिकवते. हे बघ, चाप ओढतोय.